मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आहे. सहकाऱ्यांना अश्रू अनावर झालाय.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. आपण सध्या आहोत आंतरवाली सराटी, जेथे मनोजदादा जरांगे यांनी दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मनोजदादा जरांगे यांनी सरकारला जो वेळ दिला होता तो दहा तारखेला संपला. नऊ तारखेला रात्रीपर्यंत मनोजदादा जरांगे यांनी सरकारच्या प्रतिनिधीची शिष्टमंडळाची वाट बघितली. त्यांनी कुठलंही ठोस पावलं न उचलल्यामुळे मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. मनोजदादाची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. तर मनोजदादासोबत काय नेहमी राहणारे आपल्यासोबत संजय कटारे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात मनोजदादाची सध्याची प तब्येत कशी आहे.
सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे की शिक त्यांचा म्हणजे दुःख इतकं म्हणजे त्रास आहे त्यांना की ते सांगू शकत नाही, बघू शकत नाही. दादांना इतका म्हणजे रात्रीपासून तर इतका त्रास व्हायला लागला आहे, तरी शासन दखल घ्यायला तयार नाही त्याच्यामध्ये.
सरकारला काय
सरकार सरकारने दखल घ्यायला पाहिजे याच्यामध्ये. सरकार म्हणजे सगळ्या जर आज संध्याकाळपर्यंत दखल नाही घेतली तर सरकार दादाचं काही पण होऊ शकतं एखाद्या वेळेस. सरकारने याच्याकरता खूप दखल घेणं गरजेचं आहे.
आणि याच धर्तीवर मराठा समाजाच्या भावना अत्यंत तीव्र झालेल्या आहेत आणि उद्या म्हणजे चौदा तारखेला संपूर्ण maharashtra कडकडीत बंद असं समाज बांधवांनी ठरवलेलं आहे. भावना तीव्र झालेल्या आहे, लढा शांततेचा आहे, पण सर्व समाज बांधवांना आम्ही आवाहन करू इच्छितो की सर्वांनी जर बंद करायचा असला तर सर्वांनी करा, अत्यंत शांततेत करा, कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडू देऊ नका. मनोजदादा जरांगे हे कुठल्याही जाळपोळीचं तोडफोडीचं समर्थन करत नाही. सर्वांनी रीतसर निवेदन देऊन पोलीस प्रशासनाला असेल, प्रशासनाला असेल, रीतसर निवेदन देऊन त्याची परवानगी घेऊन शांततेत आंदोलन करा. आणि उद्या एखाद्याला परीक्षा असल्या किंवा रुग्णवाहिका आल्या, ज्येष्ठांचा, वयोवृद्धांचा त्यांना रस्ता मार्ग मोकळा करून देण्याचा प्रयत्न करा. कुठलाही गालबोट लागणार नाही. आपला लढा शांततेचा आहे, मनोजदादा लढत आहे. मी या व्हिडिओच्या मार्फत हे सर्व सरकारला एक सांगू इच्छितो की आमच्या दादांची तब्येत अत्यंत चिंताजनक झालेली आहे, भावना अत्यंत तीव्र होऊ शकतात. कृपया दखल घ्यावी आणि यातून लवकरात लवकर तोडगा काढावा. आणि सर्व आमदारांना एक विनंती करतो की पंधरा तारखेला सर्वांनी म सगळ्या सोयऱ्याच्या प्रश्नावर आवाज उचलायचा आहे. मग आम्ही सर्व मराठा समाज त्या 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 दिवशी त्या दिवशीच्या तुमच्या बोलण्याकडे आमचं सर्वांचं लक्ष आहे. कोण मराठा समाजाची बाजू घेतो, कोण विरोधात घेतो ते उघडे पडणार आहे. मनोजदादाचंही त्यावर लक्ष आहे. कृपया मी देवाला प्रार्थना करतो की लवकरात लवकर ह्या सरकारला सुबुद्धी यावी आणि आमच्या मनोजदादाला ह्या आंदोलन उपोषणापासून उठवावं आणि येणारी शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी आम्ही धूमधडाक्यात साजरी करावी अशी आमची इच्छा आहे. आणि बंदच्या मार्फत मी सर्व स आम्हाला अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार ह्या सर्व समाजाचा पाठिंबा असल्यामुळं मी सर्व व्यापारी व्यावसायिकांना विनंती करतो की आमचा अंतिम टप्प्याचा लढा आहे आणि सर्वांनी यात सहकार्य करावं आणि ह्या बंदमध्ये सहभागी होऊन मराठा समाजाच्या झोळीत आरक्षण टाकण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावं एवढीच विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज सकाळपासून जरांगे पाटील यांचे हातपाय थरथरतायत, बोलण्यास देखील त्रास होतोय. त्यामुळे त्यांची अशी परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढलेली आहे. एकीकडे राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय आणि दुसरीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. मात्र मागील चार दिवसात त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिल्याने त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. अनेकांनी विनंती करून देखील पाणी घेण्यास मनोज जरांगे पाटील यांनी नकार दिलेला आहे. आज सकाळपासून जरांगे पाटील यांचे हातपाय थरथरतायत, बोलण्यास देखील त्रास होतोय, उठून बसता येत नाहीये. त्यामुळे त्यांची अशी परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढली आहे. मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांना अश्रू अनावर झाल्या. एबीपी माझाच्या सौजन्याने ही दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर मंडळी, सोमवारी रात्री जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी जरांगे पाटील यांना पाणी घेण्याची विनंती केली. मात्र सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आपण उपोषण उपोषण सोडणार नसून पाणी देखील पिणार नसल्याची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. काल रात्रीपासून जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने त्यांचे जवळचे सहकारी चिंताग्रस्त झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या: मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करून विशेष अधिवेशन बोलावून अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यात यावं. अंतरवाली सराटीसह राज्यभरात पोलिसांकडून दाखल करण्यात आलेल्या मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत. राज्यभरात शिंदे समितीच्या वतीने शोधण्यात आलेल्या मराठा कुणबी नोंदींची यादी संबंधित ग्रामपंचायतीवर लावण्यात यावी. आता कठोर उपोषण मी करणार असं जरांगे पाटील यांनी ठाम केलंय. आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून चौथ्यांदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करण्यात येत आहे. विशेष म्हणजे यंदाचं उपोषण अत्यंत कठोर आहे.
आणि याची कल्पना जरांगे पाटील यांनी यापूर्वीच जाहीर केली होती. त्यानुसार जरांगे पाटील यांनी गेल्या चार दिवसात पाण्याचा घोटही घेतलेला नाही आहे. सोबतच तपासणीसाठी वैद्यकीय अधिकारी येतात, उपचार घेण्यास आणि तपासणी करण्यास देखील मनोज जरांगे हे नकार देतात. तर त्यांची प्रकृती आता प्रचंड खालावत चालली आहे. गावकऱ्यांसह सहकारी आता चिंताग्रस्त झाले.